नवनीतपूर येथील ग्रामपंचायत ऑक्सीजनवर. ग्रामपंचायतच्या जीर्ण इमारतीत चालवावा लागतो गावाचा कारभार! ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थ यांनी केली शोकांतिका व्यक्त. मोरगाव अर्जुनी तालुक्यातील पुनर्वसित गाव नवनीतपूर येथील ग्रामपंचायत इमारत जीर्ण झाली असून या मोडक्या इमारतीत बसून ग्रामपंचायतचा कारभार चालवावा लागतो. शासनाने ग्रामपंचायतीला मिनी मंत्रालयाचा दर्जा दिला असला तरी नवनीतपूरची ग्रामपंचायत इमारत बघितलं तर इथं बसून गावाचा कारभार चालविणे म्हणजे तारेवरच्या कसरतीपेक्षा कमी नाहीच. याबाबत जिल्हा परिषद अध्यक्ष, खंड विकास अधिकारी तसेच इतर जनप्रतिनिधी यांना निवेदन देऊन फक्त आश्वासनेच मिळाल्याचं ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. पावसाळ्यात ग्रामपंचायत इमारत गळत असल्याने प्लास्टिक टाकावे लागते. ही ग्रामपंचायत जीर्ण झाल्याने इमारतीचा प्रस्ताव आजी माजी आमदारांना देऊनही त्यांनी फक्त आश्वासनेच दिली, मात्र याकडे कोणी लक्ष दिलं नसल्याचं सांगण्यात आलं आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
नमस्कार, मी साहिल रामटेके. आपण गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्राम नवनीतपूर येथे आहोत. नवनीतपूर येथे विषय असा आहे की नवनीतपूरची जी ग्रामपंचायत आहे हे संपूर्ण मोडक्या अवस्थेत आलेली आहे. तुम्ही बघू शकता की हे इमारत बघा, ही तुम्ही इमारत बघा, ही इमारत अशा प्रकारे मोडक्या अवस्थेत आलेली आहे. तर ग्रामपंचायतचे जे काही पदाधिकारी आहेत यांनी वारंवार तक्रार करून निवेदन देऊनही अजूनही ग्रामपंचायतची दुरुस्ती झाली नाही. त्याच्यामुळे ग्रामपंचायतचे जे पदाधिकारी आहेत यांनी संताप व्यक्त केलेला आहे. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांकडून नवीन इमारतीची निर्मिती करण्यात यावी अशी ग्रामस्थांनी तसेच ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे. ह्या संदर्भात आपण ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि इतर सदस्यांसोबत आपण आता चर्चा करणार आहोत. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनुसया गोविंदराव गदवार. मी या नवनीतपूरची ग्रामपंचायतची सदस्य आहे.
तर तुमची ग्रामपंचायत हे पडक्या अवस्थेत आहे आणि जिकडून तिकडून ग्रामपंचायतीची दयनीय अवस्था झालेली आहे. तर ताई, काय सांगणार आहात?
आमची ग्रामपंचायतची पावसाळ्यामध्ये खूप ठिपकतो आहे, तरी आम्हाला नवीन बिल्डिंग पाहिजे आहे.
पाहिजे. तर हे जी समस्या आहे तुमची ग्रामपंचायतीची, इमारत मोडक्या अवस्थेत आलेली आहे, तर ह्या संदर्भाने तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार केली का, BDO साहेब वगैरे वगैरे?
होय.
तर त्यांनी वगैरे लक्ष वगैरे दिलं नाही?
नाही.
तर आता काय वाटतं तुम्हाला, इमारत नवीन पाहिजे आहे की रंगरंगोटी करायची आहे की नवीन बांधकामच पाहिजे?
नवीन आम्हाला इमारत पाहिजे आहे.
ग्रामपंचायतच पूर्ण म्हणजे गेल्या बितल्यात आहे, ते पूर्ण पडण्या अवस्थेत आहे आणि त्याचे पुष्कळदा निवेदन देऊन झाले. बारिशमध्ये तर तिथे प्लास्टिक टाकून त्याच्यावर तिथे बसावं लागते. बाकी डॉक्युमेंट्स ठेवायला जागा नाही आहे.
जेव्हा पावसाळा येत असतो त्यावेळेस तुम्ही काय नियोजन करता मग?
पावसाळ्यात मग ते कुठेतरी त्याचं नियोजन करावं लागतं, वेगळ्या साईडला ठेवून ते वरती प्लास्टिक टाकावं लागतो.
मग एखादी समजा पावसाळ्यात मिटिंग घ्यायची जर काम पडत त्यावेळेस?
त्यावेळेस मग आता एका बाजूला ज्या ठिकाणी इकडे पाऊस कमी होतो त्या ठिकाणी एका बाजूला साईडला करून ते टेबल वगैरे लावून ते करावं लागते.
मग ह्या संदर्भात वरिष्ठांकडे काहीतरी माहिती वगैरे काही?
पुष्कळदा झाले ना सर. कलेक्टरला देऊन झाले, मागं आत्राम साहेबाला देऊन झाले, बडोले साहेबांना देऊन झालं, याच्या आधी चंद्रिकापुरे साहेबांना आमदार होते त्यांना सुद्धा देऊन झालंय.
काय मागणी आहे तुमची ह्या मागणी?
ग्रामपंचायत पाहिजे आपल्याला. ग्रामपंचायत भवन आधी गरजेची आहे, उपकेंद्र आहे. तसे तर हा पुनर्वसित गाव असल्यामुळे बऱ्याच काही समस्या आहेत. शाळेच्या सुद्धा त्याच अवस्था आहेत. इथे 1 ते 7 वर्ग आहेत, शाळेच्याही सुद्धा बिल्डिंगा नाही आहेत. पूर्ण गाव म्हणजे शून्य विकास आहे.
तर तुमची काय मागणी आहे आता ह्या संदर्भात?
आमच्या गावाचा विकास व्हावा. आम्हाला पहिले सुरुवातीला ग्रामपंचायत कमीत कमी मेन गावाची एक संस्था आहे ग्रामपंचायत आहे, तर तिथं ग्रामपंचायत भवन तरी मंजूर करावं आधी, अशी विनंती वारंवार केल्या जात आहे.